देऊळगावराजा तालुक्यातील शेतकऱ्यांवर निसर्ग कोपला. क्षणार्धात झाले होत्याचे नव्हते. अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यातून वाहू लागल्या अश्रुधारा. नमस्कार, मी गणेश डोके आणि आपण पाहत आहात Krantichi Pahat न्यूज. काल रात्री देऊळगावराजा तालुक्यात गारपिटीसह झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सुमारे तासभर झालेल्या या अवकाळी पावसाने व गारपिटीने शेतकऱ्यांची पिके जमिनीवर झोपली, तर अनेक शेतकऱ्यांचे नेटशेड जमीनदोस्त झालेत. यावेळी सुटलेल्या प्रचंड वाऱ्यामुळे बऱ्याच घरांवरील टीनपत्रे उडून गेली, तर अनेक झाडे मुळासकट उन्मळून पडली. यावेळी क्षणार्धात होत्याचे नव्हते होत असलेले पाहून अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यांना धारा लागल्या, तर बऱ्याच शेतकऱ्यांना मानसिक धक्का बसला. या वादळी वाऱ्यामुळे मेहुणा राजा येथील उषा राजू डोंगरे यांच्या शेतातील झेंडू व टोमॅटोची 6 नेट शेड क्षणार्धात जमीनदोस्त झाली. यामध्ये त्यांचे जवळपास 25 लाख रुपयांचे नुकसान झाले. या घटनेमुळे उषा डोंगरे यांना प्रचंड मानसिक धक्का बसला. त्यांना त्वरित देऊळगावराजा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. अशी स्थिती तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची आहे.
जगन खारडे, आळंदीतील रहिवासी आहे. आज यावर्षी आपण सर्वजण पाहत आहे की खरीपाच्या पिकामध्ये पाऊस पडला नाही आणि त्यामुळं खरीपाचं पीक पूर्णपणे नष्ट होऊन गेलं. लोकांचं कुठल्याही प्रकारचे खळे करायचं काम पडलं नाही, कापूस याचंच काम पडलं नाही, लोक खराब झालं. आणि आता जे आपण पाहतो की या ठिकाणी शेतकऱ्यांनी नेटमध्ये पीक घेतलेलं आहे की बा आपण कुठंतरी शेतीच्या भरोश्यावर पुढे जाऊ, तर आपण पाहता की कर्ज काढून या माणसाने एवढं मोठं हे नेट उभं केलेलं आहे शेतकऱ्यानं. आणि हे कर्ज काढून हे याच्यातून जे बीज उत्पादन निघणार होतं याच्यातून कुठंतरी आपण कर्ज फेडू, कुठंतरी आपल्या घराच्या संसाराचा विकास करू, असं जे शेतकऱ्याचे स्वप्न होतं हे पूर्णपणे धुळीला मिळालेलं आहे. तरी या ठिकाणी या परिसरामध्ये आपण पाहता की 60-60, 70-70 किलोची गार या ठिकाणी सर्वांनी बघितलेली आहे. सर्व बांधव या ठिकाणी शेतकरी सुद्धा हजर आहे. तर एवढ्या मोठ्या गारीचं नुकसान झालं, गारीमुळं पिकाचं नुकसान झालं, गव्हाचं नुकसान झालं, शाळूचं नुकसान झालं, पूर्ण रब्बी पीक सुद्धा हे गेलेलं आहे. त्यामुळं सरकारनं याची गांभीर्यानं दक्षता घेऊन सनी शेतकऱ्यांना भरघोस हातानं मदत करावी अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे या प्रसंगी.
दिनांक 26 नोव्हेंबर 2023 रोजीही देऊळगावराजा तालुक्यात अशीच गारपीट होऊन शेतकऱ्यांचे पिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. त्यानंतर तब्बल 3 महिन्यानंतर पुन्हा गारपीट होऊन शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. निसर्ग कोपल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यांना धारा लागल्या आहेत, तर अनेक शेतकऱ्यांनी आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नसल्याचेही बोलून दाखविले आहे.
5 शेडनेट आहेत. या 5 शेडनेटमध्ये बीजोत्पादन कार्यक्रम म्हणजे टमाटा, टरबूज, खरबूज ही सर्व काही पिकं आहेत. आज काल सायंकाळी झालेल्या वादळामध्ये जी गारपीट, पाऊस आणि हवा त्याच्यामध्ये एकही शेडनेट उभं नाही आहे. सर्व स्ट्रक्चर मोडून पडलेलं आहे. आतील पिकाची सर्व नुकसान झालेलं आहे.
भांडवल जर पकडलं तर मिनिमम 10 लाखाचं आहे आणि पिकाचं येणारं उत्पादन 10 लाखाच्या वरचं होतं. हे सर्व 20 लाखाच्या वर नुकसान झालेलं आहे. याच्या अगोदर बी 2 महिन्यापूर्वी जे वादळ झालं होतं तेव्हा त्यावेळेस बी झालं, पण थोडं किरकोळ स्वरूपाचं नुकसान झालं होतं. त्यावेळेस बी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्याचं काही नाही. आपले लोकप्रतिनिधी हा मुद्दा कुठं उचलत नाही. शासन प्रशासन स्तरावर गेल्या 20 वर्षापासून मी नेट करतो, कुठल्याही प्रकारची 100 रुपयाची बी मदत आतापर्यंत मिळालेली नाही. पण आज हे जे संकट आहे हे आम्हाला पुन्हा उभं राहण्याजोगं संकट नाही आहे. एवढं भीषण संकट हे आलेलं आहे. ही गार आपण बघू शकता. ह्या अशा सर्व गारी नेटवर पडल्या, हे सर्व पीक नेस्तनाबूत झालेलं आहे.
निसर्ग कोपल्यानंतर शासनाकडून पंचनामे व इतर सोपस्कार पार पाडल्या जातात. शेतकऱ्यांना मदतीची आश्वासने दिली जातात, परंतु त्यानंतर ही आश्वासने हवेतच विरल्या जातात. ही मदत त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. ही मदत जाहीर होऊनही लाल फितशाहीत अडकल्या जाते. ही मदत मिळविण्यासाठी शेतकऱ्यांना तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतात, तरी त्यांच्या पदरी शेवटी निराशाच पडते.
मी राजू बाबलाल डोंगरे, आळंद फाटा मंदिर, मेवना राजा परिसर. माझ्या शेतामध्ये जवळपास 6 शेडनेटमध्ये प्रोग्राम होता. त्याच्यापैकी निम्मा प्रोग्राम हा टोमॅटोचा आणि निम्मा हा झेंडू सीड्स बीज उत्पादनचा होता. त्याच्यामध्ये माझं जवळपास 25 लाखाचं नुकसान झालेलं आहे 6 शेडनेटमध्ये. तर त्या संदर्भात शासनाकडून तात्काळ मदत मिळावी ही अपेक्षा.
काल देऊळगावराजा तालुक्यावर निसर्ग कोपल्यामुळे धास्तावलेल्या शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी काँग्रेसचे युवा नेते मनोज कायंदे शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. त्यांनी देऊळगावराजा तालुक्यातील पांगरी, शिनगाव जहागीर, मेहुणा राजा, गारगुंडी, पिंपळगाव बुद्रुक, आळंद, गोंदनखेड, किनी पवार येथील शेतांमध्ये जाऊन नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली व शेतकऱ्यांचे अश्रू पुसून त्यांना धीर दिला. तसेच या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही सांगितले.
अवकाळी पाऊस अशा या परिस्थितीमुळं सर्वच पिकं प्रामुख्यानं नेटमधील पिकं असतील, ज्याचं सगळ्यात मोठं नुकसान या ठिकाणी झालं आहे. ज्वारी असेल, हरभरा असेल, बाजरी असतील, गव्हाचं असेल, तर सर्वच पिकं आत्ता उद्ध्वस्त या ठिकाणी झालेले आहेत. आणि शासनाकडून गेल्या 2-3 महिन्यापूर्वी जी गारपीट झाली होती त्याचंच आतापर्यंत एक रुपया कोणाला मिळाला नाही आणि आताही नवीन एक आसमानी संकट हे शेतकऱ्यावर कोसळलं. तर आमची एकच शासनाकडे मागणी आहे की तात्काळ सर्व पिकांना एकरी सरसकट एक 50-1 हजार रुपये तरी कमीत कमी एकरी अशी मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि विशेषतः शेडनेटसाठी NDRF मधून मदत त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. म्हणून तरच या शेतकऱ्याला काहीतरी आपला आत्महत्या न करण्याचं कारण त्या ठिकाणी मिळेल, नाही तर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय या शेतकऱ्यांना राहिला नाही. एवढी भीषण या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली.